नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जोरदार लढाई लढतायत. म्हणजे अनेक गोष्टींच्या बाबतीत सरकारला झुकणं भाग पडलंय. मनोज जरांगे पाटील आता लवकरच मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. गेले 2-3 महिने जरांगे पाटील सरकारवर प्रचंड दबाव आणतायत आरक्षणासाठी मराठा समाजाच्या. पण जरांगे पाटलांशी पंगा घ्यायची कोणाची हिंमत झाली नाही. पूर्ण मंत्रिमंडळात जरांगे पाटलाशी कोणी वाद घातला नाही. एक छगन भुजबळ सोडले तर छगन भुजबळ आणि जरांगे पाटील या दोघांचा कलगीतुरा महाराष्ट्राची जनता दररोज ऐकते. पण एक भुजबळ सोडलं तर कोणाची हिंमत झाली नाही. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जरांगे पाटलांना सांभाळून घेतला. पण आता खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दबंग नेते अजितदादा, खुद्द अजितदादांनीच आता मनोज जरांगे पाटलांना कडक इशारा दिलाय. आज अजितदादा म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याबाबत दुमत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, दुमत होण्याचं कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलतात, मुंबईला येण्याची भाषा करतात. कायदा हातात घेतला तर मुलाहिजा ठेवायचा नाही, कठोर कारवाई केली जाईल, असा कडक इशारा अजितदादांनी आज मनोज जरांगे पाटलाचं नाव न घेता दिलाय. म्हणजे भुजबळ नंतर आता अजितदादा हेच एक मंत्री निघाले, ज्येष्ठ मंत्री, उपमुख्यमंत्री, की ज्यांनी सरळ सरळ जरांगे पाटलांशी पंगा घेतलाय. म्हणजे जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या नात्याने बोलू शकले नाहीत किंवा बोलायची उगाच अंगावर कशाला घ्यायचं या हिशोबाने एकनाथ शिंदे म्हणजे बऱ्यापैकी सांभाळून घेत आले आता पाटलांना.
पण अजितदादा त्यांचा स्वभाव थोडा कडक आहे, त्या हिशोबाने ते बोलले की बाबा कायदा मोडला, आम्ही देऊ आरक्षण, देतोय, कटिबद्ध आहोत, मिळालं पाहिजे, परंतु कायदा हातात घ्याल तर कठोर कारवाई होईल. हा इशारा दादांनी आज देऊन टाकला. त्यामुळे त्यावरती मनोज जरांगे पाटलांची प्रतिक्रिया फार बोलकी आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की बाबा शेवटी अजितदादांच्या पोटात जे होतं पोटातलं ओठावर आलं. मराठा समाज शांततेने उत्तर देईल, बघू म्हणाले. जरांगे पाटील म्हणाले बघू, कारवाई तर करा, आम्ही बघू, समाज बघेल. अशा पद्धतीने जरांगे पाटलांनी थोडं शांतपणे उत्तर दिलेलं आहे. परंतु आता महाराष्ट्र मंत्रिमंडळातला, महाराष्ट्र सरकारमधला एक मजबूत मंत्री, नंबर 3चा मंत्री खुद्द अजितदादा कडक इशारा देत असताना आता एकूण जरांगे पाटलांच्या मुंबई वारीचं काय होणार? सरकारवरचं टेन्शन नक्कीच वाढलं असणार. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा.